नमस्कार मी पलवी सेनगावकर आपण पाहताहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की या उपक्रमा घेत आहे आमदार आपल्या दारी या उपक्रमामध्ये आपल्या जो नागरिकांशी संवाद झालेला त्याबद्दलची आपली काय समजली आहे काय प्रतिक्रिया घडली आम्ही गेल्या आठवड्यापासून आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे आणि त्या माध्यमातून नांदेड शहरामध्ये मा जवळपास आजपर्यंत वीस बैठकाच्या वर आम्ही घेतलेलं आहे आमचा आमदार आपल्या भेटीला हा जो उपक्रम आहे जेणेकरून मी स्वतः जनतेमध्ये जाऊन जनतेच्या जे काही समस्या आहेत ते समस्या मला स्वतःला त्या ठिकाणी ऐकायला मिळतील मी स्वत त्या भागामध्ये जाऊन त्या भागाच्या जे काही समस्या आहेत आडी आहेत ते सोडवण्यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे त्या अनुषंगाने जवळपास वीस बैठका शहरामध्ये या ठिकाणी घेतलेल्या आहेत जसा चौफाळा बाग आहे शक्तीनगर शिवनगर अशा भागामध्ये आजपर्यंत बैठका झाल्या अफचलनगर जुनामुंडा अशा भागामध्ये बैठका या ठिकाणी झालेले आहेत गाडेपुरा अनेक भागामध्ये बैठका झालेल्या आहेत आणि बाकी जे काही भाग शिल्लक राहिलेला आहे त्या भागामध्ये सुद्धा आम्ही पुढच्या काही दिवसामध्ये आमचा हा जो उपक्रम आहे हे उपक्रम आमचा चालूच राहणार आहे आणि आमचा हा जो उपक्रम घेण्याचा उद्देश आहे जेणेकरून जनतेशी नाळ आमची जुळून असावी जनतेमध्ये जाऊन आम्ही जनतेच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत त्यांचे वैयक्तिक काही प्रश्न आहेत अडीअडचणी आहेत त्या भागाच्या अडीअडचणी आहेत अनेक भागामध्ये खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत लोकांच्या समस्या आहेत काही निराधारांचे प्रश्न आहेत राशीनचे काही प्रश्न आहेत लाडक्या बहिणींचे काही प्रश्न आहेत असे विविध प्रश्न आहेत त्या भागामधले काही प्रश्न आहेत जसे की स्वच्छतेचा फार मोठा शहरामध्ये अभाव आहे स्वच्छता नीट होत नाही आहे बऱ्याच ठिकाणी मी स्वतः त्या भागामध्ये प्रत्यक्षात जाऊन पाहणी करतोय त्या भागामध्ये कचऱ्याचे बऱ्याच ठिकाणी आपल्याला ढिगच्या ढिगं लागलेले पाहायला मिळत आहेत काही ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत ड्रेनेजचं पाणी चकॉप होऊन ते वरती येताना आपण पाहिलेलं आहे अनेक भागामध्ये खूप समस्या नांदेड शहरामध्ये उद्भवलेल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही असं ठरवलं आमचा मानस आहे की आपण त्या भागात जाऊन त्या भागाच्या समस्या स्वतः जाणून घेऊन आपण ते सोडवल्या पाहिजे यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि या माध्यमातून आ, हे आमचा दौरा झाल्याच्यानंतर आम्ही महानगरपालिकेची उच्चस्तरीय बैठक आम्ही घेणार आहोत त्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना पण आम्ही इन्व्हर्ट करणार आहोत आणि मोठी बैठक त्या ठिकाणी घेणार आहोत आम्ही ज्या ज्या भागामध्ये जातो त्या भागांचे जे काही प्रश्न आहेत नागरिकांचे प्रश्न आहेत त्या भागाचे प्रश्न आहेत छोटे छोटे प्रश्न आहेत काही भागामध्ये लाईट नाही आहे काही भागामध्ये पाणी नाही आहे आणि नळाला पाणी येत असतानासुद्धा अतिशय घाण नळाला ड्रेनेजचं पाणी लोकांना पियायला मिळायला लागले अतिशय दुर्दैवाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी आहे तर महानगरपालिकेची कुठंतरी यंत्रणा कोलॅप्स झाली काय असा प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होताना आपण पाहतोय तर मी स्वतः ते आढावा घेण्यासाठी नागरिकांमध्ये जातो जनतेमध्ये जातो कारण तर मी जनतेतला माणूस आहे मला जनतेची आवड आहे म्हणून मी स्वतः जनतेमध्ये जातो त्या भागामध्ये जातो त्यांच्या मनातले प्रश्न जाणून घेतलो त्या भागातले प्रश्न जाणून घेतो आणि त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी मी अधिकाऱ्यांना ताबडतोब सूचना त्या ठिकाणाहून करतो आणि जे काही मेजर प्रॉब्लेम आहेत जसे की काही ठिकाणी ड्रेनेज टाकणं आहे काही ठिकाणी पाणी जात नाही आहे पाण्याचा प्रेशर येत नाही आहे काही भागामध्ये लाईट स्ट्रीट लाईट नाही आहेत काही भागामध्ये नाल्या तुंबलेल्या आहेत ते नाल्या नवीन करता येतील का काही ठिकाणचे रस्ते आपल्याला करावे लागणार आहेत अशा अनेक प्रश्न शहरामध्ये प्रलंबित आहेत त्यासाठी हा दौरा आम्ही आखलेला आहे आणि या दौऱ्याच्या माध्यमातून जनतेचे बरेचसे प्रश्न निश्चितपणे सुटल्या जातील या माध्यमातून हा दौरा आम्ही आखलेला आहे कारण तर आमचं देहधोरण हिंदूहृदय दे सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगायचे शिवसेना म्हणल्याच्या नंतर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवरती या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब तेही कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस काम करतात आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत म्हणून आम्हालाही अभिमान आहे आमचा नेता ज्या पद्धतीनं काम करते त्या पद्धतीनं आम्हीसुद्धा कार्यकर्ता म्हणून ग्राउंडवरती काम करणारे कार्यकर्ते आणि शिवसैनिक आहोत या उद्देशाने आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे या माध्यमातून जनतेचे जेवढे प्रश्न काही सोडवता येतील ते आम्ही पुढच्या काळामध्ये निश्चित सोडवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास जनतेच्या मनामध्ये आहे आणि आमच्याही मनामध्ये आहे यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे काही आमदार साहेब आलेच नाही असं म्हणून आता शहरापासून सुरुवात झालेली आहे मी आपण पाहत आहात मी जनतेतला माणूस आहे सदैव जनतेत फिरणारा माणूस आहे मी मोटरसायकलवर फिरतो कुठेही जे काही माणसं मला भेटतात ज्या ठिकाणी माणसं भेटतात त्या त्या ठिकाणी मी थांबणारा माणूस आहे मी काही ए सीत बसून राहणारा माणूस नाही आहे आपण पाहत आहे मी स्वतः ही संकल्पना आम्ही हाती घेतलेली आहे जेणेकरून ग्राउंडवरती आज एका एका एक वार्डामध्ये आम्ही प्रभागामध्ये चार चार पाच पाच बैठका या ठिकाणी घेताना आपण पाहतोय तर निश्चित एकही भाग आमच्याकडून शिल्लक राहणार नाही प्रत्येक भागामध्ये आम्ही जाणार आहोत आणि निश्चित त्या भागाचे जे काही प्रश्न आहेत त्या भागाच्या आडी आहेत त्या भागातल्या नागरिकांच्या समस्या आहेत त्यांच्या वैयक्तिक